तुम्हाला आमच्या छोट्या छोट्या मुलांनी दिलेल्या शुभेच्छा पोचल्याच असतील. हाय हॅलो, मी तुमची मोनिका. आज आपण व्हिडिओमध्ये क्लासमध्ये झालेलं सेलिब्रेशन हे पाहणार आहोत. सॉरी, व्हिडिओ यायला थोडासा लेट झाला, पण सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला खूप खूप मंगलमय वातावरणात दिवाळी सेलिब्रेशन करता यावं या साऱ्या सगळ्या शुभेच्छा. आपण या व्हिडिओ आजमध्ये पाहूया की काय झालं नेमकं आणि स्पर्धा आयोजित केली होती. तर दोन हजार चोवीसची तुम्ही स्पर्धा बघितलीच असेल, त्याच्यामध्ये तसं ठरवले त्याच्यापेक्षा थोडा अलग घेण्याचा प्रयत्न केला. पण याच्यामध्ये डिफरन्स एवढाच होता की बॅच एक आणि दोन एकत्र केला होता आणि सकाळची बॅच एक वेगळी ठेवली होती. पण मोठा प्रॉब्लेम तर इथेच झाला होता. का बरं? कारण सकाळच्या बॅचचा म्हणजे दहावी आठवी नववीवाल्यांचं शाळेमध्ये पण सेलिब्रेशन होतं, त्यामुळे सर्वात कमी त्या बॅचला आले. त्याच्यामुळे जास्त फुटेज त्यांचे दिसणार नाही आहेत, कारण ते कमीच होते. मग व्हिडिओमध्ये पण कमी आणि व्हिडिओसुद्धा कमी झाले त्यांचे. आणि मग आपण पाहूया, मग इथे सेलिब्रेशनसाठी प्रत्यक्ष पालकच आले, पालक आले होते त्यांचे नंबर देण्यासाठी, म्हणजे आम्ही इन्व्हाइट केलं. मग त्याच्यामध्ये कोणतं कोणतं सेलिब्रेशन ठेवलं तर पहिली दुसरी तिसरी यांच्यासाठी छोटे छोटे चित्र काढायचे होते. चित्र काढणे, रांगोळी काढणे आणि कंदील बनवणे असे छोटे छोटे सेलिब्रेशन ठेवले होते. सेलिब्रेशन म्हणजे स्पर्धा ठेवली होती. स्पर्धा म्हटले की धावपळ आणि झालेलं वातावरण एकदम पाहण्यागत, कारण ते चिमुकल्यांचे डोळे आणि चिमुकल्यांचे हात कशी होणार बरं त्यांची कमाल, तेच पाहूया आपण. चला मग जे पॅरेंट्स आले होते म्हणजे जे पालक, त्यांनी त्यांना मुलांना असे फिरून फिरून क्वेश्चन बनवले की मग ते आश्चर्यचकितच होतं. मुलांनाही धाडस निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून समोरच्याला उत्तर देता आलं पाहिजे. आणि जसं आपण प्रेझेंटेशन करतो त्यापेक्षा आपण किती भारी बनवलं हे इम्पॉर्टंट नसून आपल्याला कसं बोलता येणं हे पण त्यामागचा हेतू होता. म्हणून पालकांना असं सांगितलंच होतं की तुम्ही जेणेकरून मुलांशी संवाद साधा, त्यांच्याशी बोला, त्यांना आलेला अनुभव त्यांना विचारा, मग ते स्वतः त्यांचा अनुभव सांगतात, ते तुम्हाला प्र प्रत्यक्ष पाहायला भेटेल, जेणेकरून मुलं कशी सांगतात हेही समजेल. आणि मग आम्ही असं करता करता स्पर्धा घेतली, रांगोळी काढली, चित्र काढले, थोडेफार कंदील बनवले, जसे होतील तसे करता आलं तसं केलं. आणि त्याच दिवशी मात्र खूप जोराचा पाऊस होता, त्याच्यामुळे मुलांना पटपट सोडण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्या दिवशी सेलिब्रेशन म्हटलं जास्त खाणं खायला वगैरे काहीच नव्हतं ठेवलं, कारण ते सगळं पटापट पटापट ठरत होतं त्यामुळे. पण खूप छान झालं सेलिब्रेशन. आणि त्याच्यामध्ये ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवायचं काहीच ठेवलं नव्हतं, त्याच्यामुळे योग्य प्रकारे झालं. आणि एक गंमत म्हणजे लहान मुलांचं चित्र हे पाहण्यादेखत होतं, कारण त्यांना हे चित्र काढून दिलं होतं आणि त्यांना रंगवायचे होते. त्यांनी पण खूप छान सपोर्ट केला. आणि दिवाळी म्हटलं की मुलांना सुट्टी, आणि सुट्टी म्हटली का आला तो त्यांचा आनंद, तो गगनात मावत नसतो, तो घरात मावत नसतो, तो दुकानात मावत नसतो, इतका भरून ते आनंदात असतात. कारण सुट्टी या शब्दातच खूप मोठा अर्थ असतो दडलेला, ते म्हणजे लहान मूल. म्हणून त्याची स्पर्धा त्यांच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होती. आणि मग ते झाले आणि त्याच्यानंतर आम्ही क्लास सोडला. मग त्याच्या पुढे तुम्ही पाहू शकता मुले कशा पद्धतीने म्हणजे जे पॅरेंट्स आहेत त्यांना उत्तरं देतात, ते तुम्ही स्वतः प्रत्यक्ष अनुभवा. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. दाखवा इकडचं कंदील. हां, तू बरोबर दोन आहेस. <laughs> तुझा कंदील ना, तू पण नाही दिसत, ये ना इकडे.
या ना.
विचार ना तुम्ही.
तसं नाही, दोघी पण या.
नाही, तुम्ही या. मी इथंच होतो समजा.
<laughs> मी इथं बघत होते ना का दोन फेऱ्या माझ्या.
विचार द्यायचा. तीन रांगोळी आहेत बा.
हा.
हो बाबा, या ना, या ना, दोघी पण, दोघी पण विचार बरोबरच.
विचार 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 आहे ना मी हा.
बोल.
माझं नाव काव्या कैलास जाधव.
हम्म.
माझे नाव विशाखा संजय.
माझं नाव भार्गवी कृष्ण जाधव.
बोला, ही आमची रांगोळी.
आणि आमची रांगोळी.
ही आमची रांगोळी.
आता पुढच्या ह्याच्या येऊ शकता तुम्ही.
केली
ही आमची आम्ही मर्जीची केली आहे.
मर्जीची केली, पण अं, कसे काय कलर, कसे काय चूज केले, कसं काय हे केलं?
कलर आम्ही लावलेला विचारला, ते ते रंगीशी ते टाकला.
तुमचं हीच हीच रांगोळी बनवायचा असा का उद्देश? दुसरी रांगोळी जमली नाही तुम्हाला?
नाही, आम्हाला हेच.
तुम्ही बोला ना, मी बोला.
<laughs> रांगोळी आता पाहिजे असं बनवायला.
तीच
हा? म्हणजे तुम्हाला छान वाटली त्यासाठी का अशीच बनवले?
चांगली वाटली.
चांगले वाटते.
चला, एक एक आन्सर.
माझे नाव अंजली रमेश जाधव.
माझे नाव स्वरा संजय जाधव.
माझे नाव दीक्षा विनोद जाधव. ही आमची रांगोळी.
तुम्ही ही रांगोळी काय काढली असं काय रांगोळीमध्ये कलर कशी काय काढली तुम्ही?
तुमचं व्हिडिओ आणि बघणारे खूप आहेत, खूप बघतात.
आम्हाला जसे पटले तसे आम्ही आणि सोपी होती आणि आम्हाला जमेल अशी आम्ही घेतली ती.
जमेल अशी घेतली. मला कलर कसे काय काय केले?
आम्हाला जसे सम- समजले तसे आम्ही टाकले.
पण तुमचा मोर गेलाय वाकडा, त्यात काय करायचं आपण? मोराची चोच गेली वरती, मोर वरती बघत होता का त्या दिवशी?
मला वरती तुला नाही काढलं? हं? तुला नाही काढलं ना? खाली पाय पण काढायला पाहिजे होतं.
नाही, पायाचा काही एवढा विषय
नाही, म्हणजे पाय काढला असता म्हणजे जरा एकदम व्यवस्थित वाटलं असतं. सांगा, मुलीला नाव सांगा.
माझे नाव काव्या योगेश जाधव.
माझे नाव भाविका प्रचंड जाधव.
कशी काय काढली ही रांगोळी?
आम्ही आमच्या मनाची काढली.
मनाची काढली, चांगली काढली ना?
पण हीच रांगोळी
जे तुम्हाला व्यवस्थित नाही ज- जमला काढायला पण.
हम्म.
म्हणजे हे पाकळ्या आहेत ना, असं वाक मध्ये मध्ये या पडल्यात त्याच्यामध्ये, या क्रॉस क्रॉस झालं.
त्याच्यामुळे ते पावले पण गेल्यात.
नाही, मी सांगते बघा, अगरबत्ती पुढे.
नाही, या अ, मानस आणि प्रणिता.
त्यांचा एक नंबर दे. नाही, घरून आणलं ना मग त्याचा दोन
नाही नाही, मानस आणि प्रणीतचा एक नंबर, लावण्याचा दोन नंबर, नाहीचा तीन नंबर, यांचा चार नंबर.
तीन नंबर.
कळलं? सगळा क्लॅप करा. Very good.
याचा निघलाय वाटतं या हा.
विशाखा आणि अ, छकुली करा, त्यांचा फर्स्ट नंबर आला म्हणून. सेकंड नंबर यांचा, करा त्यांच्यासाठी क्लॅप.
नाही, क्रॉसच झालता त्यांचा.
आणि थर्ड यांचा.
हा.
माझे नाव लावण्या. मी कंदील बनवलाय आणि कंदील हा मला इझी वाटला म्हणून मी बाटलीचा उपयोग केला आणि मी हे कलर पेपर यूज केले.
दीदी, फुगा फुगा घेतला, त्याला धागा फुगा.
आणि हे मला नीट जमलं नाही, कारण की कैची जरा नीट चालत नव्हती ना.
गम.
ठीक आहे, व्हेरी गुड.
बरोबर.
संचित प्रशांत जाधव. फुगा घेतला, गम घेतला, धागा.
धाग्याने विणला असं सांग ना. धागा यूज केला.
मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे आणि आमचा
नाही, बिस्किट नाही.
कसं बनवलं कंदील तुम्ही?
कार्ड पेपर,
अजून सामान?
कार्ड पेपर, मोठी कागद.
हा, वरती काय कंदील दोघांच्या मध्ये दिसला पाहिजे, तरी दिसना. हम्म, छान.
माझे नाव आचार्य साईनाथ.
आता याला पण साहेबाला कंदील आहे, कसं काय बनवलं आहे?
हे काय दिवे? निधी.
पलटी पलटी कर, पलटी कर, पलटी कर.
माझे नाव प्रांजल विठ्ठल जाधव. माझे नाव नयन जाधव. माझं आदित्य उमेश जाधव.
तुझ्या पोराचं झालंय.
माझे नाव आदित्य रमेश जाधव.
चित्र.
माझे नाव मिलिंद जाधव.
Very good. कोणाचं छान वाटतं सगळ्यांनी सांगा. यांच्यामध्ये ज्याचा आवडेल त्याचा तुम्ही नंबर काढू शकता. तुम्ही सांगा सगळे सिलेक्शन ऑफ मेंबर.
दीदी दी याचा.
बघा, चला, नाईन साठी क्लॅप करा सगळ्यांनी आणि आराध्या सेकंड क्लॅप करा. व्हेरी.